जिल्हा परिषदला, त्यामुळे आमच्या गावाला जवळजवळ दोन कोटीचा निधी दिलेला आहे त्यांनी.
बर, ती होते ते.
हां,
शेतकऱ्यांना सरकार सहा हजार रुपये देते, <clears throat> म्हणजे केंद्र सरकार देते, राज्य सरकार सहा हजार देते, पुन्हा लाडक्या बहिणीला चालू आहेत पैसे.
हं. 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 बरोबर.
मला मिळले अनुदान विहिरीचं.
होय, विहिरीसाठी.
हां हां विहीर पाडून झालेत दोन तीन महिने, अनुदान मिळलेलं आहे आपल्याला.
बर बर. हं.
एवढा मागल एवढा निधी दिला आहे.
बर, कशी काय काय?
तुम्ही कोणत्या कशाचा रस्त्याचा असू द्या किंवा हायमास्ट असू द्या, भरपूर म्हणजे त्यांच्याकडनं जे देता येतं आहे
हं.
काय मास्टर त्यांनी दिलेलं आहे,
हं.
सगळं एकदम.
त्यांनी प्रगतीचा मार्ग दिला आहे, त्यामुळं त्यांचं भाषण जरी झालं न झालं तरी ती प्रगती पथावरच नेणार आपल्याला.
हं. अच्छा.
भाजप निवडून येईल.
का बरं?
भाजपचं काम एवढं बाकीची कामं आतापर्यंत झालेली नाही ते.
बर
आम्हाला एकच भाजपशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
बर. कोण उमेद?
अयोध्येला राम बांधणारा पहिलाच एक नंबर मोदी आणि ज्याचं कंबळ आहे त्याचं शिक्का हायच.
बर. हं. सोलापूर जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतीच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यात याचा प्रचार आलेला आहे आणि आपण या सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या गटामध्ये जाऊन आपण तिथल्या नागरिकांच्या मतदारांच्या प्रतिक्रिया घेतोय. आता आपण आहोत गोपाळपूर गटातील अ, फुलचिंचोली या गावामध्ये. अ, खरं तर नेते काही जरी वादे करत असले तरी सर्वसामान्य मतदारांच्या मनात नेमका काय विचार चालू आहे आणि या निवडणुकीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे हे आपण जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पाहूया फुलचिंचोलीच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार, संतोष जाधव.
काय नाव म्हणायचं आपलं? बरं.
हम्म.
अ, कसं कसं वातावरण आहे आता ही गोपाळपूर गटात? अ, लय जोरात वातावरण आहे.
वातावरण ही कसं आहे, केंद्रात मोदी सरकार, राज्यात बी फडणवीस सरकार आणि जिल्ह्यात बी कमळच पाहिजे आपल्याला.
बर. बर.
त्यामुळं जिल्ह्यात बी दुर्गाताई आणि ते आपलं
हां.
शेंडगे,
शेंडगे ह्या दोन्हीला आम्ही निवडून द्यायचा निश्चय केलेला आहे.
बर
पांढरे पांढरे.
पांढरे.
बर.
हां,
पण कशा पायी पाहिजे म्हणजे आता ठीक आहे तुम्ही.
नाही, आमच्या गावाला गेल्या म्हणजे गेल्या बारीनं बी सर्जीच होतं जिल्हा परिषदला, त्यामुळे आमच्या गावाला जवळजवळ दोन कोटीचा निधी दिलेला आहे त्यांनी.
हं. बर.
हां,
पण त्यावेळेस बिनविरोध झालं होतं, यावेळेस मी निवडणूक.
बिनविरोध झालं, पण ह्या वेळेस कसं झालं आता ज प्रत्येक गट तट झाल्यामुळे वेगवेगळं झालं.
हं. बर बर.
आणि आता एक गट असता, आता ही वर एकच गट आहे, पण खाली काय नागरिकांची थोडी समस्या असल्यामुळे वेगवेगळे झालेत.
हं. हं, हं. बर बर बरं.
हां,
आता हे गावातला जो प्रश्न असतो, आता हे तुम्ही म्हणताय केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, हे बरोबर आहे.
हम्म, बरोबर आहे,
पण जिल्हा परिषद ही स्थानिक म्हणजे स्वराज्य संस्थांमध्ये मोडते.
मोडती बरोबर आहे, पण वर्ण निधी आल्याशिवाय ही बी देऊ शकत नाही ती ना.
हां. बर
वर्ण आता केंद्रातनं आला तर राज्य देणार, राज्य राज्यातनं आला तर जिल्हा परिषद देणार.
बर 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 बर.
हां,
काय मग इथं कशी कशी लढत आहे?
लढत दुरंगी चांगली आहे, पण आमचं एकतर्फीच होणार ही निश्चय कमळाचाच आहे.
हां. तुमच्या गावातला.
हां हां.
बरं. पण समोरचा उमेदवार गावातला आहे.
गावातलं पण आता कसं आहे, ते अचानक उभं राहिल्यामुळं आम्हाला बी त्यांना काय करता येत नाही ना.
हां.
आणि फाउंडेशनचं आम्ही कमळा सभासद आहे थोडक्यात.
अच्छा. हं, हं.
हम्म.
म्हणजे ही सगळं कमळाचा प्रभाव जो आहे ही प्रशांत परिचारक ही ह्यांच्यामुळं आहे का मूळचंच भाजपचं आहे?
हम्म. मूळचंच भाजपचं आहे आणि त्यांची बी थोडीफार साथ आहे, पण ही मूळचंच गाव सत्तर टक्के भाजपच्या पाठीशीच आहे.
हां. महाडिक मालकामुळं.
हम्म.
हं.
तसं काय नाही, पण
तस तसं म्हणजे विषय म्हणजे कसा आहे माहिती, भाजप प्रेमी असल्यामुळं.
भाजप प्रेमी
भाजपप्रेमी, भाजपप्रेमी आहेत मूळचे.
हां हां मूळचे. आणि हे म्हणजे पुढाऱ्यांचं काय ह्यात थोडाफार संबंध आहे, पण ठराविक लोक जे आहेत ती भाजप संमत आहेत सगळे.
हां. म्हणजे आले पुढारी तरी चालतंय, पण नाही तरी चालतंय, पण आपलं भाजप करायचं असं तुमचं म्हणणं आहे.
ना आले तरी चालतंय भाजप कार्य. आणि कारण आम्ही दोन हजार अकरा बाराला भाजपची शाखा पहिल्यांदा इथं उघडली, त्यामुळं आम्ही भाजपचा अध्यक्ष आहे मी गावात.
हां. बर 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 बर.
हां,
कधी कधी उघडली म्हणताय?
दोन हजार अकरा बारा साली.
एवढं उशिरा?
हं.
म्हणजे लांबचं झाली की उशीर.
जुना जुना तेव्हापासनं आम्ही भाजपचं काम करतो.
जुन्या जुन्या दोन हजार अकरा बारापासून भाजप
उशीर झाला मग ह्याच्यात लय.
हां, मग चौदा पंधरा वर्ष झाले आम्ही भाजपचं काम करतोय.
पंधरा वर्ष झालं.
बर बर बर. मग
हम्म.
हां,
शक्यतो ग्रामीण भागात त्यावेळी भाजप कुठं नव्हतं.
आणि नव्हतं
नव्हतं त्यावेळेस.
हां.
त्यावेळेस शाखा उघडली.
पहिली शाखा सोलापूर जिल्ह्यात असं पहिल्यांदा निघली असेल इथं,
होय.
हम्म.
बर बर.
म्हणजे गाव खेड्यामध्ये. हां,
हम्म.
बर. तुमचं काय मग नाव आहे?
माझं नाव अभिजित जाधव.
बर.
हम्म.
तुम्ही पण आहे का भाजपचे?
भाजप आता सगळीकडे आहे म्हणल्यावर आपण बी राहायला लागली.
बर बर. पक्ष म्हणून भाजप कसा वाटतो?
पक्ष काय रे, शेतकऱ्यांची कामं होती ती, नोकरदारांना चांगलं आहे, अं, सगळ्यांसाठी चांगलं आहे.
हां. हम्म. आणि फोडाफोडी ही करतंय, हिकडचं तिकडं ओढतंय.
फोडाफोडी काय, एखाद्या कामाकडे तुम्ही दुर्लक्ष करा ना, चांगली कामं दहा बघ दहा आहे तिथे याकडे बघा की.
हां. बर बर. पण त्याच्यावर आरोप होते ते.
शेतकऱ्यांना सरकार सहा हजार रुपये देते, <clears throat> म्हणजे केंद्र सरकार देते, राज्य सरकार सहा हजार देते.
हं. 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 हं.
पुन्हा लाडक्या बहिणीला चालू आहेत पैसे, सौर ऊर्जेचं चालू आहे.
बरोबर. हां. होय होय.
<clears throat> पुन्हा आता नुकसान भरपाईसाठी भरपूर पैसे आले तर हां, अतिवृष्टीमध्ये ह्याच्या अगोदर सुद्धा भरपूर स्कीम आहे त्या.
परवाच्या अतिवृष्टीमध्ये. हां. बर बर.
पुन्हा अण्णासाहेब महामंडळामधनं कर्ज मिळते पंधरा लाखापर्यंत, पुन्हा ओबीसी महामंडळातनं मिळते.
हं, हं. होय होय. हां, अण्णासाहेब महामंडळ काय. हं.
मग आणखीन सरकारनं द्यायचं आहे काय?
बर बर बर. पण ती हां हां.
मग किती जर दिलं तर नको आहे. मग हाय ह्याला जरा समाधानी राहून तरी केलं तर काय अडचण नाही ना.
बर बर.
हम्म.
पण ह्या सगळ्या योजना ह्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या आहेत.
हम्म.
पण आता जिल्हा परिषदमध्ये काय कसा प्रभाव पडेल? कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आजपर्यंत आपण बघितलंय पहिल्यापासून राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा प्रभाव राहिलेला आहे. शरद पवारांचा प्रभाव जास्त ग्रामीण भागामध्ये राहिलेला आहे. त्याचा काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
प्रभावाचं काय राहिलं नाही, जनता लय हुशार झालेली आहे, विकास दिसतोय, त्यामुळं हे बाकीचा
हं.
हम्म.
काय लय विषय नाही.
हं, हं.
हे फक्त हे काय करते ती ह्यांचं हे तयार भ्रम निर्माण करते ती, गैरसमज लोकांच्या मनात पसरवायचं हे करते ती फक्त.
हं. बर बर.
हे असं काय नाही विषय, सगळी म्हणजे सुज्ञ झाली ती जनता ही, ह्यांना कळतंय, विकास दिसतोय सगळा, त्यामुळं काय लय बाकीचं बोलायची गरज नाही.
हं, हं, हं. बर बर.
वर कमळ आहे, मध्ये बी कमळ आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनात, केंद्र शासनात, आणि जनतेच्या मनात पण तीच आहे.
हं, हं. आता खालून टिपं लावायचा काम. हं.
त्यामुळं लय काय मोठा विषय नाही, कमळच येणार आहे.
आणि आता जिल्ह्यात आणि जिल्ह्यात
बर.
आणि हां,
बी कमळच.
हां.
जिल्ह्यात पण कमळ आहे, असं काय विषय नाही. आणि तुम्हाला म्हणजे वरच्या कडेपासून खालच्या तळागाळापर्यंत कमळ असल्यामुळं तुम्हाला मागेल ती कामं होती, ते मागेल तेवढा निधी आहे हो.
बर बर.
त्यामुळं काय <clears throat> सगळ्यांना कळते, त्यामुळं कमळमय वातावरण आहे सगळं.
एकंदरीत गावच्या विकासासाठी आता तुम्ही जिल्हा परिषदमध्ये निर्णय घेणार आहे.
हां,
बरं, कोण उमेदवार आहेत तुमचे?
दुर्गाताई, जिल्हा परिषदमध्ये दुर्गाताई आहे, त्यामुळं काय विषय नाही.
हं. बर.
कमळचं जिथं असेल उमेदवार ती सगळं तीच बघणार आहे आम्ही, बाकीचं काय बघणार नाही.
हां. आपलं. बर.
हां, कारण आदनमधनं कोण बी येईल काय असं तसं, म्हणजे ती जनतेला पण कधी आलेलं आणि ती गेलेलं चालत नाही.
हां हां. बरोबर.
कायम तत्पर लाग पाहिजे ना जनतेसाठी सदैव.
कायम. बरोबर. हं. हां, निवडणुका नसतानाही काम करणारे माणसं.
निवडणूक नसतानाही काम करणारी माणसं पाहिजे, त्यासाठी म्हणून कमळच आहे.
हं, हं. Okay okay. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, काय उद्योग व्यवसाय काय तुमचा?
शेती, सोमनाथ जाधव नाव आहे माझं.
बर, शेती करताय.
हां, शेती करतो.
कसं कसं आहे शेतीत वातावरण?
शेतीत आहे की शासकीय आहेत, शेतीसाठी अवजारे, टॅक्टर शासनानं केलेलं आहे.
बर. हां.
त्यामुळं निधीतनं मिळते, समजा अवजारे मिळते शेतकऱ्याला.
बर. हां.
समजे काही गोष्टी शेतकऱ्या जेवढ्या आहेत तेवढ्या समध्या मिळतात.
हां. बर.
हं.
बरं, पहिलं ते मला एक सांगा, त्या पंचायत समितीमधून विहिरीला वगैरे अनुदान मिळायचं, गायगोठ्यासाठी अनुदान मिळायचं, ते मिळतंय का ते?
हां, चालू आहे की ते. हां, चालू आहे की अनुदान.
हां.
हो, स्वतः मला मिळले अनुदान विहिरीचं.
होय, विहिरीसाठी.
हां हां.
बर बर.
विहीर पाडून झालेत दोन तीन महिने, अनुदान मिळलेलं आहे आपल्याला.
हं. बर बर.
हां.
बरं, आता ही जी निवडणूक आहे ह्याच्यामध्ये कसं वाटतंय तुम्हाला, काय होईल असं वाटतंय?
चा हां. पूर्ण शंभर टक्के तर कंबळ येणार एक.
बर.
हां, शंभर टक्के.
आणि हे भाजप सरकार असं आहे की ते चेहरा जात पात बघून कामं करत नाही.
बर.
आणि हे पहिलं जे सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादी, ह्यांची लिंकिंग असायची, हे सगळ्यांना माहिती आहे जुन्या माणसांना, आता नवीनला बी माहितीच आहे.
हं. हं, हं.
ह्यांची लिंकिंग असायची, तोंड बघून सगळी कामं व्हायची. घरकुल असू द्या, विहिरी असू द्या, म्हणजे गावातल्या पुढाऱ्याला विचारायचं, पाया पडायचं त्याच्या, मग कामं मंजूर व्हायचं.
हं. हां.
आता तसं राहिलं नाही.
हां.
आता ह्या कमळाचं असू द्या कोण बी, ह्यांच्यापाशी डायरेक्ट जायचं, बाबा काम आहे आमचं, तिथं विचारलं जात नाही तू कोणाचा आहे कुठल्या गटाचा आहे, हे महत्त्वाचं आहे लय.
हं. हं. आणि बरेचसे ऑनलाईन ऑनलाईनच झाले ना बरेचसे.
ऑनलाईन झाल्यामुळं मग त्यासाठीच कमळाला आम्ही जरा जास्त हे करतोय,
हां. त्यामुळं गाव पुढाऱ्यांना लय पाया पडायची गरज नाही.
गरज नाही. हां, ऑनलाईन झाल्यामुळं.
हां.
नाहीतर आधी तुम्हाला माहितीच आहे काय होत होतं, गावातला मेन पुढारी त्याच्या हातापाया पडायचं, त्या पुन्हा अजून आदली मधल्यांना पैसे द्यायला लागायचं मंजूर करायसाठी.
हां. होय होय. हां.
आता तसं काय राहिलं आहे का?
हां हां.
ऑनलाईन झाल्यामुळं डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होते सगळं काय असेल ते.
बर बर बर. अ, तुमचं काय, अ, आपण ह्याच्याविषयी बोलत होतो. आता जी निवडणूक चालू आहे जिल्हा परिषदमध्ये, अं, कुठला उमेदवार तुम्हाला सक्षम वाटतोय तुमच्या दृष्टीनं?
हां. आपल्या आहे गो दुर्गाताई.
हां.
हो.
बरं, दुर्गाताईंना तसं बघायला गेलं तर पूर्वी अनुभव पण आहे त्यांच्या घरात, अ, उमे हे होती.
हो, जुनं शिक्षण आहे त्यांचं, भरपूर अनुभव आहे.
हं. हां. हं.
हां, शिकलेले
आणि
हं.
आहेत ते पूर्ण.
कामं बी नडत नाहीत त्यांची.
हं.
कामं बी नडत नाही ते, असं काय नाही आतापर्यंत झाले.
बरं बरं आपण अ, जेव्हा आता ह्या विषयी चर्चा करतोय, अ, सरांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे तुमच्या गटाचं, मागच्या वेळी सरच होते ना, बिनविरोध झाले होते.
हो.
हां,
सरांचं काम कसं कसं होतं?
हो, चांगलं आहे की. कायम कुठलाही शेतकऱ्यापतोर
मागेल त्याला काय अडचण येऊ दिली नाही.
हां.
जाऊन त्यांचं देखरेख करणं, म्हणजे ज्या त्या शेतकऱ्यापर्यंत पोचून जे त्याच्या आड अडीअडचणी दूर करणं, प्रत्येक माणसापर्यंत पोचणं हे त्यांचं कर्तव्य पूर्ण करत आले आहेत.
त्यांचं हं. प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवतो. बरं, काम आधी कधी अडलं का त्याच्यात?
हं. नाही नाही, अजून पर्यंत तर नाही.
बरं बरं, सरांचा कार्यकाल कसा वाटतो तुम्हाला? मागच्या कामं कशी कशी काय काय?
सरांचा काय काल एकच नंबर आहे. गावाला मागेल एवढा मागेल एवढा निधी दिला आहे. तुम्ही कोणत्या कशाचा रस्त्याचा असू द्या किंवा हायमास्ट असू द्या, भरपूर म्हणजे त्यांच्याकडनं जे देता
हां.
काय आहे
येतंय
हं.
मास्टर त्याने दिलेलं आहे.
सगळं एकदम, म्हणजे काय अडचण नाही.
बरं बरं. आता तुम्ही काय म्हणताय, गावामध्ये निधी आला वगैरे ही आता तुम्ही सांगितलं.
हम्म.
मागचा जो काळ होता तो सरांनी एवढा निधी दिला, तुम्हाला सुविधा दिल्या, हायमास दिले, रस्ते दिले असं तुम्ही सांगितलं.
बर. हम्म.
दुर्गाताई तेच काम पुढे तसं चालवतील का का वाटतं का?
नाही, चालू ठेवणार ना, ठेवणार ठेवणार कायम.
हं. कशा कशा पद्धतीने वाटतंय तुम्हाला?
आम्हाला विश्वासच आहे ना तेवढा त्यांच्याविषयी.
हं.
आतापर्यंत जेवढा विश्वास आपण भाजपवर ठेवतो तेवढा जे विश्वास आम्ही ह्या उमेदवारावर ठेवला आहे आणि ती करतील असा आमचा बी पूर्ण अ, आ- आत्मविश्वास आहे ना.
हं. बरं. हां हां. कशामुळे वाटतं तुम्हाला असं? म्हणजे त्यांच्या काही त्यांनी अ, त्यांच्या भाषणातनं, बोलण्यातनं काय? अ,
आतापर्यंत त्यांनी प्रगतीचाच मार्ग दिला आहे, त्यामुळं त्यांचं भाषण जरी झालं न झालं तरी ती प्रगतीपथावरच नेणार आपल्याला.
हं. अच्छा. हं, हं.
त्यामुळे त्यांचा विषयच घेता येत नाही आणि त्यांच्या जी मनात आहे ती जनतेच्याही मनात.
हं, हं, हं.
हम्म. जनता आता कशी पहिल्या ही कसं म्हणलं जनतेपर्यंत हे पोचायला पहिला दोन रुपये आलं तरी आपल्यापर्यंत दहा रुपये हे रुपये पोचत नव्हता.
हं. बरोबर. हं.
मग आता सगळं डायरेक्ट रुपयान रुपये पोचतोय.
अच्छा, थेट खात्यातच आहे.
हम्म. थेट खात्यात.
बरं. आणखी काही लोक आहेत, आपण अ, हे करूया. अरे वा वा वा, ट्रॅक्टरवर बसून आलाय तुम्ही. काय आणलं? ऊस?
जनावरला वैरणीला ऊस आणलाय.
बर बर बर. कारखान्याला गेला नाही का?
नाही, गुरासाठी घेतलाय ऊस, विकत घेतलाय.
विकत घेतलाय हो वैरणीला. बर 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 बर.
हां, वैरणीला विकत घेतलाय.
बाकी वैरण कुठली कुठली आहे तुमच्याकडे?
घास, गवत आणि ऊस.
बर बरं. पूर्वीसारखं आता कडवाळ मकवान करत नाही ती काय लोक?
करते ती, पण त्याचं टायमिंग नाही ना आता.
हां हां. बरं.
टायमिंग नाही.
किती चित्राबाई?
आहे ती सात आठ आहे ती.
शेतीवाडी बरं चाललंय का?
होय, बरं आहे.
काय वाटतंय आता ही निवडणूक लागली आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती थेट शेतकऱ्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, काय वाटतं कसं होईल?
होय, बरोबर आहे. भाजप निवडून येईल.
का बरं?
भाजपचं कामा एवढं बाकीची कामं आतापर्यंत झालेली नाही ते.
बरं.
आणि आम्हाला एकच पटतं आहे की मधला आदला माणूस निधी सुटलेला कोणी खाऊ शकत नाही, डायरेक्ट आमच्या खात्यात येतो, ह्याला मला अभिमान वाटतोय.
हं. पहिले नि- मिळतच होतं की शेतकऱ्यांना काय जे अनुदान असेल हे का कसं काय मिळत नव्हतं मग काय?
नव्हतं मिळत, नव्हतं मिळत. तहसीलदारपाशी जात होतं आणि तहसीलदारपासनं तलाट्यापाशी येत होतं आणि बाकीची माणसं मधली खात होती बरीच जण, सर्कल तलाठी काय जी असणारी जी आहे ती गाव पुढारी ती खात होते.
बरं. गाव पुढारी. हां हां
आणि कर्जमाफी जी आहे ती कर्जमाफी होईल आज ना उद्या काहीतरी कमी जास्त कमी जास्त, पण
हां. बरं. परवा अतिवृष्टी झाली, त्याचं काय काय मिळालं का त्याचं पैसे?
नाही अजून काय मिळालं,
पाऊ पाऊस पडला होता बघा लय.
नाही काय मिळालं अजून.
बरं, पण झाले का पंचनामे वगैरे?
पंचनामे झाले तर
बरं, इकडं नुकसान किती होतं?
नुकसान तरी पन्नास टक्के झालं
अच्छा, बरं बरं बरं. मला एक सांगा, आता ही जी निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणताय भाजप करायचं, बरोबर आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणते, त्यांच्या कर्जमाफीच्या अजून चर्चा होत्यात आणि ग्रामीण भागामध्ये तसा प्रभाव पण होता.
आहे.
मग ही बदल कधी आणि कसा झाला आहे?
अहो त्यांनी शब्द दिला होता उतारा कोरा करतो म्हणून.
कुणी?
कोणी दिला होता तुम्ही त्या त्यांना कळेल कोणी शब्द दिला होता उतारा कोरा करतो, पण उतारा कोरा केला नाही.
बर. हां.
माझं एकोणीसशे चौऱ्याण्णवपासनं नाही सत्त्याण्णवला कर्ज काढलेलं आहे स्वसाठी, त्याच्यातमध्ये अजूनपर्यंत माफी होऊ दिली नाही गाव पुढारी यांनी.
हं, हं. बर.
मग आम्ही भाजपशिवाय दुसरं काहीच बघणार नाही ना.
हां हां हां
गाव पुढारी जी आहेत ती गोरगरिबाला बघत नाही, तर त्याच्यामुळं त्याच्या मागं आम्ही जात नाही.
हां.
आम्हाला एकच भाजपशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
बर. कोण?
दुर्गाताईलाच आम्ही मतदान करणार आहे.
हां
जी काही आम्हाला मतदान करायला गेल्यावर मतदान केंद्रामध्ये जिथं कमळ दिसेल तिथं आम्ही शिका हाणणार आहे.
हां.
जेवढी कमळ आहे ती कोण का असेना, ती उमेदवार आम्हाला देणं घेणं नाही, पण कमळ जितकं दिसतंय तितक्या कमळावर आम्ही शिका हाणणार आहे.
उमेदवार कोण का असेना. हां हां. मग तुम्ही असं म्हणता आणि पुन्हा मग पडलेली लोक म्हणते ती आम्ही मत टाकलं कुठं बी टाकलं तर कमळालाच जातंय म्हणते ती, मशनी गोळ करतोय म्हणते ती कमळवाला.
ती चुकीच आहे.
हां.
अहो जनतेला एकच कळतंय, अडाणी कोण नाही, बिगर शाळेचं कोण नाही.
हां.
ती काय दुसरीकडे शिका कशाला हाणते ती, कमळाला शिका हाणते ती.
हां हां
या रस्त्याचं काम एवढ्या कॉन्क्रीटचं आतापर्यंत कोणीच केलं नाही भाजपशिवाय.
हां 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 हां.
ही बारके बारकं रस्तं केलं नसतेलं गावातलं, आता करणार नाही ती, कारण निधी भरपूर लागतोय, आम्हाला सुद्धा कळतंय.
येतो तुमच्याकडे. हां हां हां.
काय ज्यांना कळत नसेल ती म्हणत असेल गावाला खड्डं लय पडल्यात आहे, पण ती कॉन्क्रीटचं रस्तं मोठं संपल्यावर ती बी खड्डं होतेल असं अपेक्षा धरतोय आम्ही.
हं, हं. बरं बरं बरं. फायनल सांगा मग काय मतदान कसं करणार आहे?
मतदान आम्ही कमळाशिवाय दुसऱ्या कोणा करणार नाही, आम्हाला भाजपशिवाय दुसरा कोण आवडत नाही.
बरं, ठीक. आवडत नाही. बरं. राम राम काका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
अरे बापरे, माऊली येते की.
गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, पहिले नमन माझे कुणाला?
हां हां हां
बाबूदेव माझा पिता, मुक्ताई माझी माता, त्यांच्या पोटी जन्म झाला माझा आता, पांडुरंग नाव ठेवले या देहाला, म्हणून पुढं उभा आहे श्रीरामा विठ्ठला हनुमंता गुरुदेव दत्ता, सर्वेच्या पुढं आता.
हां हां हां. वा वा वा. हं.
वंदन आहे. बर काका, तुम्ही ज्येष्ठ आहात.
आत्तापर्यंत जे झालं
हं.
हे पंच्याऐंशी वय आहे माझं चालू आत्ता.
हं. बर बर बर.
जोपर्यंत अनेक मंत्री गेलं, जे मोदीने जे केलं काय हे कुणाला सुद्धा करता आलं नाही.
हं. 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 हं.
राम मंदिराचा वाद आ आत्तापर्यंत कधी मिटूच दिला नाही.
बर
अयोध्येला राम बांधणारा पहिलाच एक नंबर मोदी.
बर.
आणि जसं कंबळ आहे तसं शिक्का हायच.
हं. पण मी काही विचारलंच नाही की तुम्हाला.
काय विचारायची गरज नाही आम्हाला.
बर
काय विचारता तुम्ही आम्हाला?
बर, आता मला एक सांगा, राम मंदिर बांधलं तिकडं अयोध्येमध्ये, अ आपल्या देशातच आहे पण अयोध्येमध्ये, ते केंद्रात झालं, इकडं राज्यात झालं.
हां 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 बरं हां हां
आता निवडणूक आहे ती जिल्हा परिषदची, इथं कुठं राम मंदिर आहे?
जरी नसल्या तर त्यालाच निवडून देणार आम्ही.
हां बर.
हां, कंबळ आहे ना त्यालाच निवडून देणार आम्ही.
हां. आणि घड्याळ तुतारी घड्याळ आणि ती तुतारी घड्याळ.
हां, ते घड्याळ हातात बांधतोय,
बर.
हे बंद पडतंय.
हं. बर.
कंबळ हे पाण्यात उगवते.
बर.
बेडूक कंबळ एका ठिकाणी राहतं, बेडका चिक वाट्याला चिखल आहे, कंबळाचा बाहेरलाच भुंगा खाऊन जातो.
हां. हां.
ह्याच्यापेक्षा काय सांगू मी?
<laughs> मग आता मी कमळाचा रस भंगच खायला लागले ते की.
हा, खाऊ दे काय.
<laughs>
हे बघा, जोपर्यंत माप भरत नाही तोपर्यंत त्याचं माप भरणारच आज नाही उद्या.
हां. बर बर.
आणि ते सत्य आहे.
हं. ते टिकणार आहे.
ह्यातला काळ्या ह्या पांढऱ्या कागदावरली पण नवं दगडावर रेग आहे.
हं. अगदी अगदी.
सत्य तो सत्य तोच विठ्ठला.
बर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
एकंदरीत सोलापूर जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं आपण जेव्हा सर्वसामान्य मतदारांचे विचार घेत होतो, त्यांनी आपापली मतं परखडपणे आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहेत आणि या सगळ्याचा निकाल काय लागणार, परिणाम कसा असणार आहे हे पाहण्यासाठी आपल्याला नऊ तारखेची वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत निवडणुकीच्या संदर्भातील प्रत्येक बातम्यासाठी तुम्ही पाहत राहा Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.